पुढे
इथे आले तर जे गुलाबजाम बाहेर 200 रुपये किलो असतील ते इथे 1 रुपयाला
<laughs> आहे का दाखवायला आत्ताच
काय
चितळे पण फिक आहे.
आणि आत्ताच 15 खाल्लेत, 15.
15 पैसा आहे पैसा.
पैसा बस.
ठीक आहे, see you soon.
Hello guys, welcome to Go Natural. आपण चाललो आहोत टोपीवरून समजतंय बीचला.
बोलायचं.
तर आपल्यासोबत आहे तनिष, आपल्यासोबत आहे प्रणव, आपल्यासोबत आहे आनंद. इकडे बघ रे, कुठे गेला आनंद? पण आम्ही याच्यातले ह्या दोघांना नेत नाहीये, ठीक आहे.
दुःखद भरी घटना.
दुःखद भरी घटना. आणि आम्ही दोघं चाललोय कोकणला. पुढे एक जण पार्टनर आमच्यासोबत जुडणार आहे. तर हा आहे भुयारी मार्ग, म्हणजे आपण शनिवार वाड्याच्या भुयारातून वरती निघणार आहोत आणि आपल्याला स्वारगेटच्या दिशेनं मार्गक्रमण करायचंय. स्वारगेटला पोहोचल्यानंतर आपल्याला एक तर हॅलो गायज, आपण पोहोचलो ट्रॅव्हलमध्ये.
खतरा झालं.
तर आपली चिपळूणची ट्रिप ऑन झाली आहे.
Yes
बर.
yes,
तीन बंदों के साथ हम जा रहे हैं, तो अपन थ्री नहीं करने वाले. <laughs> तो चिपळूणला पोहोचणार, त्याच्यानंतर आपण रत्नागिरीच्या बीचला जाणार आणि तिकडून ट्रिप भरकटणार, म्हणजे नो प्लॅन.
no plan.
ठीक आहे, तिकीट बुक केलेत, Unplanned trip.
अनप्लॅन काहीतरी वेगळंच.
हाय भूषण, हाय Anand, as usual you know, and I am Ravindra.
Anand
तर let's go. आपण पहाटे सकाळी 5ला पोहोचणार आहोत.
येस.
पोहोचल्यानंतर मी तिथं सांगतो की कसं झालं, काय झालं, झोप आली का, <laughs> काय झालं, म्हणजे प्रवास कसा झाला.
काय?
ठीक आहे,
बरं.
अच्छा, झोप आली की नाही बसमध्ये काय
हा दुसरे काय अडचणी आल्या का, काही आवाज बिवाज आले का
अडचणी म्हणजे
आवाज.
रात्री आदळल्याचे?
अरे म्हणजे सस्पेन्शन गाडीचं कसं आहे काय,
हा, आदळल्याचे काही आवाज वगैरे आले का? ठीक आहे.
बाकी आमची टूर्स एकदम सेक्सी दाखव एकदा बस दाखव.
आणि चिल्ड वातावरण आहे नाही का.
हा बस दाखवतो तुम्हाला. Let's see. हे असं असं फ्रंट कॅमेरा दाखवतो.
फ्रंटपेक्षा बॅक.
ते व्हिडिओ एडिट करावा लागतो मग बॅकसाठी. इकडे बघ, एडिटिंग मला जमत नाही.
एक्झिट डोअर मध्ये
श्रेयस ट्रॅव्हल आहे, तिकडनं इमर्जन्सी एक्झिट आहे, जर यदा कदाचित इमर्जन्सी. <laughs> घाम गिरने की बात कर रहा है, टिप टिप घाम गिरने की बात. हम पहुंच गए हैं चिपळूण. कुठं पोहोचले?
हो.
चिपळूण. अब ये लाल परी हमारा वेट कर रही है.
कोकणचे माणसं.
ये लाल डब्बे में बैठ के अपन जाएंगा.
अरे विचार आधी.
तळी. किधर? गुहागरची बस पकडून जायचंय आम्हाला तळी. इसका कहना है की गरम गरम. हा, ही आहे गुहागर. उलट दिसते रे बाबा त्याचं.
चला बोला इकडे पुढे.
ही आहे लाल परी.
बोला.
काकांना जागा द्या. जागा बॅक.
काका हाय म्हणा आमच्या व्लॉग मध्ये सर.
आपापला स्टॉप आले की पुढे या.
हाय म्हणत ना.
ये देखिए, ए इकडे बघ, ये बडे लाईट वेट, लाईट वेट.
ये बडे
हे आहे लाल परी आणि हे आहे कोकण.
लाल परीची फिरकी.
तर ही आहे गुहागरची गाडी.
काय
चिपळूणवर ना गुहागर घेणारी गाडी.
हा बघा, ज्ञान पाजतायत सर.
ज्ञान पाजणं नाही, त्याला म्हणतात नीट माहिती देणे, राईट इन्फॉर्मेशन.
अभी अपन जाएंगे इस साइड, इस साइड.
ओके ओके, और जाएंगे डायरेक्ट समुद्र में छपैक
छपा तीन बंदे पुणे से निकले,
झपॅक जाएंगे
और गुहागर में पोहोचे.
और समुद्र में गिरे.
छपाक. गाईज, सी सी सी, आपण पोहोचलोय गुहागरच्या समुद्र किनाऱ्यावरती. असा सकाळचा सूर्यप्रकाश आणि पाहू शकता नारळाची झाडं. तू पण आला पाहिजे, फोटो काढतोय तू आता. त्याला पण घे रे आनंदला.
तू युटर्न मारतो, हात करो. हाँ बच्चे इधर, बच्चे बच्चे आ गए, इधर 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 आना.
हा हा, बरोबर.
हाँ, धूप में बड़े आता है.
कसा काढायचा फोटो?
देखो ऐसा निकलने का एक कॉर्नर में.
ते ब्लॉग का घेतोय?
घे ना तू फोटो घे ना
चल ना.
हे गुहागर
जरा. नाही अरे इथे या स्पॉटला अरे झाडं कव्हर करत मी जसं
हा, इथे ये थोडस अजून पुढे.
कसं पुढे येऊ मला पण सांगा.
रे सावली पडतो सर तुम्हाला सावली माझं आहे ना ढुंगण्यापर्यंत घ्यायचं आणि वरती घ्यायचं.
मी काय पाडतोय? ढुंगणापर्यंत. अरे ढुंगणापर्यंतच घे, ठीक आहे. ते माग नारळाचे झाडं बिडं ढुंगणापर्यंतच आले पाहिजे, ठीक आहे. असा डुप्लिकेट फोटोशूट चालतो आणि मग तेच इंस्टाग्रामवर अपडेट होतं. तिकडे समुद्रकिनारा आहे आणि हा जो बॅकग्राऊंड नारळाचे झाडं आहेत ना, एक नंबर, एक नंबर.
हा बघ.
काय फोटो येत आहे तिथे, एकदम फोटोजेनिक आहे. तर हे बघ, हे बघ.
हा बघ. हा बघ. हा मस्त आलाय.
हा कोणता मस्त आलाय?
झूम केलं का तू?
झूम नाही केला, तू क्लोजअप होता माझा.
क्लोजअप.
असं
कोणीच
हा मग तू काय
डिस्टन्स
दात नाही घासलेले.
बोलला की आलं नाही पाहिजे.
नाही
हे पहा, याला मोठा केळ चालवलेला आहे येल्लो कलरचं.
मोठ्यातलं मोठं केळ.
ते आता समुद्रात केळ सोडणार आहेत आणि त्या केळावरती आपल्याला बसायचं आहे. इसको बोलते हैं बनाना, बनाना, ठीक है, बनाना.
मानव ना राव.
ये देखिए, नदी ऐसी समुंदर को आके मिल जाती है, इसको बोलते हैं बनाना. <laughs>
कसे बघत होते. वाव,
आपण पोहोचलो आहोत बीचला रात्रभर कष्ट करून.
मी आलोय ह्या बीच वरती.
समोर आला, मग कशाला आला परत?
हो, याच्या आधी आलोय.
जा जा जा. आम्ही पण इथे आलोय.
इथं कबड्डी खेळलो होता. लाट बघ ना, लाट बघ ना.
त्यांच्यात सांग ना.
हाय गाईज, बघा लाटा, गांड फाडू लाटा आहेत जबरदस्त.
लाट जवळ.
आणि इकडे बघा गोव्यावाला फील आहे इथे, फक्त पाणी घाण आहे. भूषण कसं फील होतंय? इकडे बघा लाटा. How is the feeling bro? जबरदस्त. घाण पाणी आहे. तर आपण आलो आहोत टिपिकल कोकणी घरी. इथे पाहू शकता तुम्ही नारळाचे झाड.
तिकडे आहेत ना ज्यांची घरं या साईडला आहेत त्यांच्या मागे असं शेत आहे
Don't say typical.
टिपिकलचा काय अर्थ होतो?
आणि तिकडे ज्यांची घरं आहेत ना त्यांच्या मागे पूर्ण असं बीच
म्हणजे असं एकदम
ओके मॅडम गाईड करतायत आपल्याला इथे.
तिकडे सगळं यांच्या मागे हे शेत. पावसाळ्यात येते, पावसाळ्यात पूर्ण पाणी भरलेलं असतं ते.
इथे हे काय शेत जमीन टाईप आहे.
हा, हे शेत. अरे कोण लावत नाही तिथे, तांदूळ वगैरे.
ईद पासून तीथ पर्यंत आपलीच शेती असं का?
आपलं आपलं भावकी, ही सगळी शेती आपलीच आहे.
आपलेच आहे.
फणस बघितलं का?
आणि ते नवीन घर कुठे आहे?
नवीन घर तळीला आहे रे.
तळेला तिकडेच आम्ही तिथं.
हा.
हा, ही जायफळ असतात ना.
हा
मसाल्याचे पदार्थ थोडक्यात.
मी आधी अभ्यास इकडे वरती बसायचे ह्याच्या.
हे इथे
हा.
का बरं?
कुठे?
इथे वरती अभ्यासाला बसायचं.
टाइमपास करायचे, अभ्यासाला बसायचे.
Good morning. आज सकाळी 7:30 वाजलेले आहेत आणि आम्ही निघणार आहोत आबलोलीमधनं गणपतीपुळेसाठी. हे बस स्टॉपवर आम्ही थांबलेलो आहे. बस स्टॉप,
असा असतो bus stop.
Bus stop फक्त असं
बस स्टॉप असा
Bus stop cum vada pav centre.
चार लोक बसले म्हणजे bus stop.
bus stop, Bus stop cum नाश्ता सेंटर.
Bus stop मागे दाखव ना मागे. किराणा
इधर सब बचपन की यादें सब ताज़ा हो जाएगी.
गुलाबजामुन घेतले होते आम्ही, ते संपले. तर इथं आमचा 90% प्रवास लालपरीचा आहे.
1 रुपयाला गुलाबजाम.
So let's go to Ganpatipule.
ये इथे आले तर जे गुलाबजाम बाहेर 200 रुपये किलो असतील ते इथे 1 रुपयाला एक.
<laughs> आहे का दाखवायला आत्ताच?
काय
चितळे पण फिक आहे.
आणि आत्ताच 15 खाल्लेत, 15.
15 पैसा आहे पैसा.
पैसा बस.
ठीक है, सी you soon.
भाई असं नको, असं नको, पोरीचं सीन नाही आता. किती किलो वजन झालं तुझं?
तुम जो आए जिंदगी में बात बन गई
कितने साल से चल रहे हो?
चाहतो बचपन से.
अभी इधर तो 2 साल से चल रहा हूँ. तो इसलिए आप हेडफोन वगैरह या कुछ भी गाना नहीं सुनते, राइट?
हेडफोन लगाते हैं लेकिन हाँ
दिन के लिए बस, दिन के लिए बस लगा दो. सुनते, लेकिन उतना क्या है कि उतना शौक भी नहीं गाना पीना का.
क्या ड्राइवर है आप? बिनते दिल मिजरिया में बिनते दिल, ये मैं हूँ और ये मेरे भोसड़ी वाले दोस्त है और हम जा रहे हैं घूमने. ये है लारी, ऐसे लारी में बैठ के. हिले न तू मला, मी तुला न पाहिले.
असं आहे मला न पाय.
कोणी कोणाला पाहू, आपल्याला कोणीच नाही पाहते.
बघ खाली
ओसाड असं माळरान आणि समुद्र किनारा समोर आहे. आम्ही आलो ट्रकमध्ये, लारी भेटली होती, कायच भेटत नव्हतं आम्हाला. आम्ही जयगड जवळ आहोत, म्हणजे रत्नागिरीपासून ऑलमोस्ट 40 किलोमीटरवरती. इकडे पब्लिक ट्रान्सपोर्टेशनचा खूप प्रॉब्लेम आहे. तर आम्ही एका ट्रकने आलो, ट्रकवाल्याने उतरवलं, म्हटलं 1 किलोमीटर इथनं बीच आहे. सो आम्ही बीच त्याच्या संग प्रवास करतोय.
येस,
जे काय शक्य होईल ते अंगावर डोक्यावर घेऊन. खूप ऊन आहे, दुपारचे वाजलेत 11:15, पण कडक ऊन आहे. तर आता जाऊन डायरेक्टली समुद्रात उड्या मारायच्यात. तर पाहूया आपल्या ब्लॉगमध्ये पुढे काय होतंय.
काय
या हॅलो गाईज,
हॅलो.
हॅलो म्हणके रे, हॅलो.
हॅलो.
हां, आत्ताच जेवण केलं आम्ही. एका अननोन अशा ठिकाणी गेलो होतो, म्हणजे डायरेक्ट एका घरी गेलो, त्यांना म्हटलं फकीर आदमी कुछ खाने को दे दो, भूखे है, पैसा दे देंगे.
पोट भर.
<laughs> तर त्यांनी एकदम भारी व्हेज जेवण बनवलं.
फकीर आदमी.
तुम्हाला पुढचं म्हणजे मी स्क्रीनवरती फोटो शेअर करतो. आंबा कापून दिला, हां, वरण भात, चपाती, बटाट्याची भाजी, मसूरची भाजी, असं भारी जेवण बनवलं.
एकदम मस्त.
दाबून जेवलो आम्ही. त्यांना 300 रुपीज दिले.
आता चालव ना.
I think तेवढे वर्थ होते त्यांच्या, म्हणजे जेवण खूप होतं भारी त्यांचं, बट आम्हाला पण परवडलं पाहिजे.
हो.
<laughs> आणि आता आम्हाला इथनं 2 किलोमीटर असं चालत जायचं आहे. मग पुढे खंडाळा म्हणून आहे, तिथून बस आहे रत्नागिरी आरेवारे बीचला, तर आपण जाणार आहोत. आत्ता वाजलेत अराऊंड 1:30 ते 2, 2:30ला बस आहे. आता चालवत नाही आहे. असा आमचा बीचचा टूर झाला. आता चला पुढे पाहूया काय होतंय. हॅलो, गुड मॉर्निंग गायज, कसे आहेत सगळे? सकाळचे वाजले 7. आपण आलोय आरेवारे बीचला. बघा 3 पोरं आहेत आम्ही. कुठे गेले? दिसते दिसत. हा सगळ्यात नितळ समुद्र किनारा मानला जातो. म्हणजे आम्ही गुहागरला गेलो, आम्ही चिपळूणला गेलो. चिपळूणला तर नाही आहे बीच, गुहागरला गेलो, परत इथे रत्नागिरीच्या बीचवर गेलो, पण ते नितळ नाही आहेत, खूप गढूळ पाणी आहे.
आणि एक हिडन बीच.
आणि एक हिडन बीच जो नंदादीव बीच म्हणून आहे, तिथेही गेलो होतो. त्याचेही आपण फोटो आणि काही सीन मागे पाहिले. तिथे आपल्याला काकूंनी जेवण घरचं बनवून दिलं होतं, आंबे दिले होते. तर हे नितळ पाणी आणि नितळ बीच आहे असं मानलं जातं, म्हणून आपण आरेवारे बीचला आलोय. इथेच मागे आरेवारे रिसॉर्ट पण आहे, तिथेच आम्ही थांबलोय. आणि ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता बीच आहे. तुम्ही आता पुढे पिक्चर पाहाल किंवा व्हिडिओ क्लिप पाहाल, त्यातून कळेल की बीच किती सुंदर आहे. थोडंसं ह्या बाजूला थोडा कचरा बिचरा दिसेल असा तुम्हाला, बट त्या गोष्टी आपल्याला इग्नोर करून चालाव्या लागतील. सो let's go, पुढे बघूया काय होतंय. अरे व्हिडिओ चालू झाला चिन्नो. हॅलो दोस्तो, ये देखिए कोण सांभाळा, काय सांभाळा, आपापल्या गोट्या सांभाळा.
कोण सांभाळा?
6 करोडच्या आहेत त्या, 6 करोडची मालमत्ता सांभाळा.
कोकणात रिक्षाने फिरण्याची पण मजा काहीतरी वेगळीच असते. आमचा एक पार्टनर आम्ही सोडलाय त्याला बाहेर तिकडेच.
लग्न
<laughs>
आणि लग्न आहे आता अर्धा तासात.
हा, एक लग्न पण अटेंड करायचं, अटेंड
आम्ही लवकर धावपळ करून लग्न अटेंड करायला चाललो. भाऊंनी गॉगल घातलाय, भाऊ चमकता व्हाईट शर्ट मध्ये.
करायचं.
रिक्षात कोकणात रिक्षाने फिरण्याची मजाच वेगळी आहे.
हा, इकडली रिक्षा पण भारी राहते एकदम.
जिथं
इकडं असं होड राहतं, आपल्या हुड असं नसतं. इकडे जोरात पाऊस येतो त्यामुळे असं होड लावतात.
फोन उचलायचा.
हा हा हा, बदमाश पैसे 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 गोळा करने गया है बदमाश.
हा बोला ना, काय उचलायचा? हा
अब चले है हम वडा. कोकणात याला वडा बोलतात. अशी 20 रुपये शेअरिंग असते आणि असं एका स्टॉपवर दुसऱ्या स्टॉपवर जायचं.
येस, मस्त एन्जॉय करायचं.
जाम गांड पाडते पण असंच म्हणणार एन्जॉय करायचं.
उद्या सर, उद्या सर भोसडीवाला
अरे चिरीवर बसवलं मला,
तुझी चिरीला चिर लागत ना,
चिरल. <laughs> बडे लाईट वेट लाईट वेट.
कसं विचारत तुला.